तर आम्ही फायनली चाललेलो आहेत आता लक्ष्मी आईच्या जत्राला पाया पडायला. इकडं मम्माने आणलंय ताट, तिकडं पप्पा पण यायलेत, मी पण इकडं चालले. चव्हाण साहेबाचा चष्मा घरी विसरला होता म्हणून मी अडकिलाय, कारण हातामध्ये हे जागाच नाही घेण्यासाठी. नाही तर म्हणतात चष्मा घालून चष्मा घालून चाललात का काय पाया पडायला, तसं काही नाही.
अयो लय महागाई नाही बाई गाडी चढायला.
गाडीपर्यंत इकडं चव्हाण साहेब आले, ते गाडी घेऊन वळवतायत आणि आम्ही चाललोय आता. तर चला, तुमच्या पण गावची असते का जत्रा नक्की सांगा. पहिला देव उतरलं बघ उंदीर. काय ग बा आले होय?
माय माझा उंदीर तसाच आहे गे, नटवीला नाही सजवीला नाही, डोकं इचरलं नाही, आंघोळ केली तसाच पळाला.
काय पोळ्या तसं नाही होय त्याला नटवायला. आता तिच्याकडलं मोठं सामान आहे, इकडे चल.
बाई तिथं त्याचं डोकं बी इचरलं.
खायच्या प्यायच्या टायमाला पळालाय ना, आता त्याला नम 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 करायला लागलाय. बरं आता जू करून आलोत का?
थोडं सारखा की पलीकड माणसाला पोचायला लागलात मध्ये.
जू करून आलात का मग का? मग
मग माझी गाडी होती, मी माझ्या गाडीत आलो असतो.
हाय का
आणि ह्याच्यात नाही होय जमत.
सारखा म्हणलं मग काय बिघडलं? ते नारळ फोडायचं आता आपल्याला.
तू तसलं नाक फुगूच नको, नारळ फोडून जू करायचं,
नारळ फोड. माय माझ्या वाघाचं डोकं सुद्धा नाही. कठीण कर बरं शिव, तू एक काम कमी आपलं.
डोकं इतरायचं ताण नाही.
हो
दाखव मग मला. हा हा
दाखव.
नाही नाही नाही.
फोड आलाय फोड.
नाही पळालंय त्याला, कोळसा घेतला की त्याने हातात तिथला घरात.
अयो कवा आणि मी कुठं होते? काय रे शिव,
म्हणजे आता मी आले पळालंय ते. ते घेऊ घेऊ वडे.
त्याला म्हण,
तुम्ही एकदा त्याला बाजूला काढलं, मी एकदा बाजूला काढलं आणि तरी तो डबल तिसऱ्यांदा गेला, पळालं.
त्याला त्याला म्हणलं तुम्ही पोळत
मी बी म्हणलं होतं पोळण, ऐकत जावं माणसाने. मग पळालं, मग पुढे तिथून पुढे गेलाच नाही तो तिकडं.
ठेव नारळ खाता अर्ध.
काय माहिती भूक लागली काय?
आता इथं काहीच नाही खायला. तोडू होय ह्याला.
हा आता जूला तोडायचंय.
जुला तिथं गेले तोडायचंय. इथं घरी जेव म्हणलं वाघा तुला, तर तू तसाच आंघोळ केली की पळाला.
मी जेवाय वाढलंय तो पुढे पळालाय. एवढा तर हुशार आहे तो. तुमचा चष्मा कुठे आहे?
कुठे आणलंच का? माझ्याच लक्षात नाही.
आहे तिथं पलंगावर आहे.
तिथं पलंगाव होता.
आणायचं ना मग, आणलाय का?
बाजार हिला म्हणत होतो चष्मा कोणाचा आहे?
तुम्हाला तेवढा घेतला असता तर तुम्ही
काय
त्यांनी ओळखीला बराबर बघ, मला दिसला नाही.
आपला चष्मा आहे ना,
तू कठीण कर बाबा.
डोक्याला
तिला म्हणली म्हणून.
पाहिजे का? देते बघा माय चार.
चार डुबी.
तर आलोय आम्ही फायनली. पुढे जत्रा आहे, गाडी उभा करून रोडनं.
अयो किती लांब गर्दी इकडं.
इकडं पप्पा आहेत.
बाबा चिचाच्या झाडाखालून आता.
गर्दी खूप आहे.